जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आपण काही जी केचे प्रश्न घेणार आहोत. तर चला, त्या क्वेश्चनकडे वळू. प्रश्न क्रमांक एक, गांधीजींनी चले जावचा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे बेचाळीस. कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक तीन, आप्पासाहेब पटवर्धन. एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक चार, रमाबाई रानडे. भारतीय राज्यघटना कधी स्वीकार करण्यात आली? ऑप्शन क्रमांक चार, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. कोंढाणा किल्ल्याचे नवीन नाव काय ठेवले? ऑप्शन क्रमांक एक, सिंहगड. रामकृष्ण मिशन संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक तीन, स्वामी विवेकानंद. भारतामध्ये पहिली अणुचाचणी कोठे केली? ऑप्शन क्रमांक एक, पोखरण. ये मेरे वतन के लोगो हे गीत कोणत्या गीतकारांनी रचले किंवा लिहिले आहे? ऑप्शन क्रमांक दोन, प्रदीप. विमानतळाचा शोध कोणी लावला? ऑप्शन क्रमांक दोन, राईट बंधू. खालीलपैकी कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेला नाही? ऑप्शन क्रमांक तीन, गुलामगिरी. Thanks, धन्यवाद.